नमस्कार मित्रांनो, मी active education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय आले नवीन अपडेट समोर. दिनांक 17 नोव्हेंबर 2024. बातमीचे शीर्षक आहे तर सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना मोठा निर्णय आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. डिसेंबर महिना महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ठरणार फायद्याचा. नवीन सरकार स्थापित झाल्यावर हा निर्णय होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी आणि बातमीचे स्पष्टीकरण. महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण active education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी डिसेंबर महिन्यात मिळणारे हे दोन मोठे आर्थिक लाभ. महागाई भत्ता सोबत हा भत्ता सुद्धा वाढणार. महाराष्ट्र नवीन सरकार आल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला जाणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल आणि डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जाईल आणि अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना डिसेंबर महिन्यात हे दोन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. तर पाहूया कोणते दोन आर्थिक लाभ आहे. सेवन पे कमिशन, सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असलेल्या सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नुकत्याच काही महिन्यापूर्वी केंद्र सरकारने केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता 53% झाला आहे आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढ झाला असल्याने किंवा वाढला असल्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढणे अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्याच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 50% वरून 53% केला जाणार. मात्र याबाबत निर्णय कधी होणार हा मोठा प्रश्न राज्य कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केला जात होता. दरम्यान मीडिया रिपोर्टमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात निर्णय पुढील महिन्यात म्हणजेच डिसेंबर 2024 मध्ये घेतला जाईल असे सांगितले जाऊ लागले असा दावा करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी येत्या 20 तारखेला मतदान होईल आणि त्यानंतर 3 दिवसांनी म्हणजे 23 तारखेला मतमोजणी होणार आहे. मतमोजणीनंतर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर राज्यात नवीन सरकार स्थापन होणार आहे आणि दरम्यान नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीच्या बाबत निर्णय घेतला जाणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्ट मार्फत करण्यात आला आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाणार आहे आणि डिसेंबर महिन्यात पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने हा भत्ता दिला जाईल असे दिसते. म्हणजे हा डिसेंबर पेडिंग जानेवारीमध्ये कर्मचाऱ्यांच्या हाती मिळेल. मात्र ही महागाई भत्ता वाढ 2024 पासून लागू राहणार असल्याने संबंधित राज्य कर्मचाऱ्यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 5 महिन्यांच्या महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा दिली जाणार आहे. यासोबतच राज्य कर्मचाऱ्यांना आणखी एक भत्ता वाढवणार आहे. तो मिळालेल्या माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता देखील वाढण्याचा निर्णय सरकारकडून घेतला जाणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी मोठी वाढ होईल आणि नवीन वर्षाच्या अगदी सुरुवातीलाच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि 7व्या वेतन आयोगाच्या तरतुदीनुसार महागाई भत्ता हा 50% पेक्षा जास्त झाल्यास घर भाडे भत्तामध्ये सुधारणा करणे अपेक्षित आहे. तरच शासनाच्या वित्त विभागाच्या तर राज्य शासनाच्या वित्त विभाग मार्फत 5 फेब्रुवारी 2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार डीएचे दर 50% पेक्षा जास्त झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार घर भाडे भत्ता 30%, 20% व 10% असा होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सध्याच्या स्थितीत 27%, 18% आणि 9% या दराने घर भाडे भत्ता मिळतो आणि डिसेंबर पेडीन जानेवारी महिन्यामध्ये महागाई भत्ता 53% आणि घर भाडे भत्ता वर्गीकृत शहराच्या वर्गीकरणानुसार मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.